नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. मी पूजा. आज चतुर्थीचे modak करत आहोत. संकष्ट चतुर्थी म्हटल्यावर गणपती बाप्पाला एकवीस modak आणि दोन मुरडीच्या करंज्या आम्ही करतो. दरवेळी आई बघा किती पटापट लाट्या करत आहे. खोबऱ्याचा खीस आणि पिठी साखर घातली आहे आणि ती modak मध्ये भरायची आहे. किती छान शेप आलाय बघा. एकदम साध्या पद्धतीनेच आईने modak केलेत ह्यावेळेस. आम्ही दरवेळेस उकडीचे modak करतो. आमचा छोटू मयंक सुद्धा हेल्प करतोय बघा. किती छान शेप आलाय बघा. साध्या पद्धतीने एकदम सुंदर आलेत. असेच एकवीस modak करून घेणार आहोत आणि दोन मुरडीची करंजी करणार आहोत. मुरडीची करंजी का बरं करतात माहितीये? मुरडीची करंजी देवाने परत परत आपल्या घरी यावं आणि आशीर्वाद द्यावा यासाठी. एकदम सुंदर पद्धतीने आईने इथे मुरड घातलेली आहे बघा. किती छान दिसतीये करंजी. आता मस्तपैकी ही तेलात सोडायची गरम, जेणेकरून छान तळून निघेल. अशा दोन करंज्या आणि modak केलेत एकवीस. छानपैकी तेल गरम झाल्यावर modak तळत आहोत. आजीने बघा कसं मयंकला कड्यावर घेतलंय आणि करंजी दाखवत आहे. आजी आणि नातवाचं नातं काही अनोखंच असतं. आजी आजोबांकडून जी प्रेम, माया, मित्रता भेटते ती कुठंच मिळणार नाही बरं का. बघा आपले modak रेडी झाले आहेत. आता गणपती बाप्पाची आरती करायची आणि नैवेद्य दाखवायचा. मयंक सुद्धा नमस्कार करतोय आणि आरती करतोय बघा. गणपती bappa विद्येचा आराध्य दैवत. गणपती bappa म्हणजे भगवान महादेवाचा मुलगा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
चतुर्थीच्या दिवशी रात्री चंद्र दिसल्यावर जेवण करायचं, म्हणजेच उपवास सोडायचा.
जय देव जय देव.
आरती झालेली आहे. आता आपण अक्षदा गणपतीला वाहूयात. देवा सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.